नमस्कार. उद्गार भारतच्या नाद अनाहत Digital Magazine याच्या दिवाळी अंकामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. नरक चतुर्दशी हा दिवाळीचा दुसरा दिवस, अर्थात अंधारावर प्रकाशाच्या, अन्यायावर धर्माच्या आणि क्रौर्यावर करुणेच्या विजयाचा सोहळा. या दिवसाची गाथा नरकासूर नावाच्या एका क्रूर राक्षसाशी जोडलेली आहे. या दैत्याला भौमासूर असंही म्हणत, कारण तो माता पृथ्वी अर्थात भूदेवी आणि भगवान विष्णूंच्या वराह अवताराचा पुत्र होता. दैवी अंशातून जन्मल्यामुळे अर्थातच त्याला असीम बल प्राप्त झाले होते, पण तो या सामर्थ्याने अत्यंत गर्विष्ठ बनला आणि अधर्माच्या मार्गावर गेला. नरकासुराने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ अशा तिन्ही लोकात प्रचंड दहशत माजवली. त्याने इंद्र, वरुण यासारख्या देवांना तर पराजित केलेच, त्यांच्या छत्रचामरांचाही अपमान केला. अनेक ऋषीमुनींना त्याने त्रास दिला, त्यांचे यज्ञ तप भंग केले आणि अक्षरशः त्रैलोक्यात हाहाकार माजवला. आणि याहीपेक्षा घृणास्पद कृत्य म्हणजे त्यांच्या छत्रछायेखाली असलेल्या असंख्य तेजस्वी राजकन्या आणि संतांच्या निष्पाप स्त्रिया यांना बंदी बनवून त्यांना क्रूरपणे बळी देण्याचाही विचार तो करू लागला. त्याच्या या भयाण अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवतांनी आणि ऋषीमुनींनी द्वारका नगरीत जाऊन भगवान श्रीकृष्णाच्या मदतीची याचना केली. श्रीकृष्णांना हे माहिती होतं की नरकासुराला वरदान आहे की त्याचा वध केवळ एका स्त्रीच्याच हातून होईल. त्यामुळे श्रीकृष्णांनी केवळ स्वतःचं सामर्थ्य न वापरता आपली पत्नी सत्यभामा हिला सोबत घेतलं. श्रीकृष्णाच्या अष्टराण्यांपैकी सत्यभामा ही उज्जैनचे राजे सत्राजित यांची कन्या. तिच्या पित्याजवळ असलेल्या स्यमंतक मण्यामुळे एकदा श्रीकृष्णांच्यावरही चोरीचा खोटा आळ आला होता बरं, जो दूर झाल्यावर पश्चात्ताप म्हणून सत्राजिताने सत्यभामेचा विवाह श्रीकृष्णाशी लावून दिला. सत्यभामा केवळ रूपवान नव्हती, तर ती अत्यंत तेजस्वी, धर्मपरायण, एक श्रेष्ठ धनुर्धारी, स्वाभिमानी आणि क्षात्रधर्मावर नितांत निष्ठा ठेवणारी वीरांगना होती.
तर श्रीकृष्ण आणि सत्यभामा गरुडावर आरूढ होऊन प्रागज्योतिषपूर म्हणजे आत्ताच्या आसाम प्रदेशात पोहोचले. त्यांनी नरकासुराचे अभेद्य रक्षक दैत्य मूर आणि त्याचे सहा पुत्र यांचा प्रथम वध केला. नरकासुरही त्यानंतर स्वतः प्रचंड गर्वाने युद्धात उतरला. मायावी अस्त्रे शस्त्रे वापरून आकाशात अंधार पसरवला. या घनघोर युद्धात श्रीकृष्णांनी एक लीला रचली. नरकासुराच्या एका तीराचा स्पर्श केवळ होताच त्यांनी मूर्छित होण्याचे म्हणजेच भोवळ येऊन पडण्याचे सोंग केले. ते बघून सत्यभामा क्रोधाने पेटून उठली. अर्थात नरकासुराचा अंत एका स्त्रीच्या म्हणजे भूदेवीच्या अंशातून होणार आणि ही लीला पूर्ण करण्यासाठी क्रुद्ध सत्यभामेने धनुष्यबाण आणि सुदर्शन चक्राचा प्रभावी वापर करून नरकासुराचा संहार केला. मृत्यूपूर्वी नरकासूर श्रीकृष्णांच्याकडे पश्चात्तापाने शरण आला आणि त्याने क्षमा मागितली. तसंच एक वरदानही मागितलं की माझ्या मृत्यूचा दिवस हा त्रैलोक्यात आनंदोत्सव म्हणून साजरा केला जावा. श्रीकृष्णांनी त्याचे हे मागणं मान्य केलं आणि म्हणून आज हा दिवस आपण नरक चतुर्दशी म्हणून आनंदाने साजरा करतो. नरकासुराने बंदी करून ठेवलेल्या सर्व स्त्रियांना श्रीकृष्णांनी मुक्त तर केलेच, परंतु तत्कालीन समाजाने त्यांना स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. कोणत्याही समाजात, कुटुंबात किंवा कोणत्याही पुरुषाकडून त्यांना सन्मानाने स्थान मिळण्याची शक्यताच नव्हती. त्यांना समाजात कलंकित जीवन जगावं लागलं असतं. या निराधार स्त्रियांच्याकडे आत्मसन्मानाने जगण्याचा कोणताही मार्ग उरला नाही. तेव्हा त्या सर्व स्त्रियांनी श्रीकृष्णाच्या चरणी आश्रय मागितला. त्यांच्यावर होणारा हा अन्याय दूर करण्यासाठी आणि त्यांना सन्मान आणि संरक्षण देण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी एक अत्यंत अलौकिक अशी कृती केली. योगमायेचा उपयोग करून त्यांनी स्वतःची असंख्य प्रतिरूपे धारण केली आणि एकाच क्षणी, एकाच वेळी मुक्त झालेल्या त्या सर्व कन्यांशी त्यांनी विवाह केला. हा विवाह केवळ करुणा, कर्तव्यपालन आणि सामाजिक न्यायाच्या स्थापनेसाठी होता. यातून श्रीकृष्णांनी त्या स्त्रियांचा मान जपला आणि त्यांना सुरक्षित, सन्माननीय जीवन दिलं. हा विजय आणि नरकासुराने मरण्यापूर्वी मागितलेलं वरदान यामुळेच कार्तिक कृष्ण चतुर्दशीचा हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा होतो. हा सण म्हणजे केवळ उत्सव नाही, तर तो आपल्या जीवनातील मूल्यांचा विजय आहे.
यातून धर्माचा विजय स्पष्ट होतो, कारण अधर्म आणि अन्यायावर धर्म आणि शौर्य हे नेहमीच विजयी होतात. नरकासूर म्हणजे अहंकार आणि पापाचे मूर्तिमंत प्रतीक. या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो. या स्नानामागील अर्थ हाच आहे की आपण आपल्या शरीरातील, मनातील आणि आयुष्यातील नरकरूपी अंधार, अहंकार आणि अन्याय धुवून टाकला आहे. तसंच श्रीकृष्णांनी असंख्य कन्यांना सन्मान देऊन दया, करुणा आणि सन्मानाचा सर्वोच्च आदर्श समाजासमोर ठेवला आणि म्हणूनच नरकचतुर्दशीच्या दिवशी प्रत्येक घरात दिवे लावले जातात. हे दिवे केवळ अंधार दूर करण्यासाठी नाहीत बरं, तर आपल्या जीवनातील अधर्म नाहीसा करण्यासाठी आणि शुद्धता स्वीकारण्यासाठीचीही प्रतिक्रिया आहे. हा सण अहंकार आणि अन्यायावर दया आणि सन्मान यांच्या विजयाचा चिरंजीव संदेश देतो. नमस्कार.